काय लेले, कुठे चाललात?
जरा बाहेर चाललोय,
कुठे, मुळशी का पानशेत?
थोडं लांब, थोडस लांब,
मग तयारी काय आणि मग थोडं लांब आहे तर?
जास्त नाही. तिसरी, चौथी आणि पाचवी टेस्ट करायला जरा मुळशी पानशेतच्या पलीकडं england नावाचा एक देश आहे, तिकडं चाललोय. खूप दिवसानंतर जरा टूरला चाललेलो आहे, व्हिसा आलेला आहे, त्यामुळे आता तीन टेस्ट कव्हर करायला चाललोय, म्हणून जरा मस्त उत्साह आहे, कारण खूप दिवसांनी लाईव्ह Cricket बघायला मिळणार आहे.
आणि तयारी मग?
काय नेहमीचीच खादाडीची थोडीशी जरा खाऊ वेगवेगळा घेतला आहे. मला जरा हे रेडी टू ईट गोष्टी आवडतात, त्यामुळे कप्पा पोहे घेतलेत, माझी लाडकी बाकरवडी, चितळ्यांची आंबा बर्फी, थोडंसं तिकडे इड इडली खमण ढोकला वगैरे ते केलेलं आहे. ही सुद्धा गणेश भेळ ते सुद्धा घेतलं आहे. पण हे म्हणजे काय, पाच आठवड्याकरता पुरेल असे थोडेसे मसाले वगैरे घेतलेत आणि आता निघायची वेळ आलेली आहे, त्यामुळे आता हे सगळं पॅक करतो आणि आता भेट england ला. englandहून तुमचे कान नाक डोळे घेऊन तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या टेस्टचा अहवाल मी तुम्हाला सादर करणार. तेव्हा रेडी व्हा, रेडी व्हा.